नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? तर मी आहे Sonal, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता आपण आलेलो आहे लालबागमध्ये आणि तुम्हाला मी लास्ट टाइम सांगितलं होतं की मी तुम्हाला लालबागच्या पूर्ण तयारीची व्हिडिओ दाखवणार आहे. तर आता आपण बघूया लालबागचा गणेशोत्सव कसा साजरा होतो आणि पूर्ण तयारी वगैरे कशी आहे ते आपण दाखवूया. हा आहे राजाचा फर्स्ट गेट. राजाचा 3 गेट आहेत गणपतीला. तर इथून हा रस्ता जातो तो मुखदर्शनाची लाईन असते इथे. आपण बघूया, ही पूर्ण मुखदर्शनाच्या लाईनची पूर्ण तयारी चालू आहे. पूर्ण सिस्टमॅटिक आणि कोणत्याही भक्तांची गैरसोय होऊ नये असं हे लोक पूर्ण अरेंजमेंट करतात. आणि आता आपण हा फर्स्ट गेट बघितला, आता आपण सेकंड गेट बघूया लालबागच्या राजाचा, जो मेन Gate आहे आणि हा त्याच्या बरोबर बाजूलाच आहे.
Main gate, main.
खूप मस्त गेट बनवलेला आहे आणि खूप छान तयारी चालू आहे. आता बरोबर 3-4 दिवसावरती आता गणपती आले आहेत. खूप एक्साइटमेंट राहिली आहे आणि खूप मस्त वाटतंय. लालबाग पूर्ण गजबजलेलं आहे आणि आतापासून पूर्ण सिक्युरिटी वगैरे चालू केलेली आहे. आता आपण बघूया हा राजाचा मेन एंट्रन्स. इथे हा जो गेट आहे ना, इथे फक्त VIP जी माणसं असतात त्यांना फक्त एंट्री आहे इथे. आणि मुखदर्शनाची लाईन ही तिथून जाते बाहेरून. जो मी तुम्हाला फर्स्ट गेट दाखवला ती मुखदर्शनाच्या लाईनचा एंट्रन्स आहे.
लालबागच्या राजाचा मेन.
आता आपण आतमध्ये जाऊया.
इथून आतमध्ये राजाच्या गल्लीची सुरुवात होते. आजूबाजूला असे भरपूर शॉप्स आहेत लाईनमध्ये. ब्युटी प्रोडक्ट, ज्वेलरी सर्वच इथे मिळून जाईल आणि घरात काही फंक्शन असू दे, सर्व सामान इथे इझिली मिळून जाईल. आम्ही सर्व शॉपिंगला इथेच येतो. इथे खामकर मसाले खूप फेमस आहे. खूप लोक इथून ज्यांना हवा तसे मसाले बनवून घेतात आणि त्यांचे स्वतःचे मसालेसुद्धा असतात सेलला. राजाच्या गल्लीमध्ये पण खूप सारे शॉप्स आहेत किराणा मसालाचे आणि गौरी गणपतीचं सामानसाठी खूप गर्दी होते इथे. तुम्ही शॉपिंगसाठी इथे कधीही या, तुम्हाला हवं नको ते सर्व सामान इथे मिळेल फंक्शनचं. आणि कंटिन्यू इथे गल्लीमध्ये मस्त डेकोरेशन केलं आहे पुढे.
आता लवकरच आता बाप्पा येतील, त्याच्यामुळे ह्या रात्रीच्या लाईट्स वगैरे सगळं लावलेल्या असतात. आता आम्ही डेमध्ये आलेलो आहे, त्याच्यामुळे लाईट सर्व बंद आहेत, पण खूप छान डेकोरेशन केलं आहे. आणि यावर्षी असं तिरुपती बालाजीचं डेकोरेशन आहे. हे सर्व आजूबाजूला मसाल्याचे वगैरे सर्व शॉप्स आहेत. खूप सारं इथे सगळं सामान मिळून जातं इझिली. यावर्षी AC सुद्धा आहे बाप्पाला. आणि हा आहे समोर बाप्पाचा दरबार, जिथे आपला बाप्पा बसतो.
इकडे लालबागच्या राजाचा, इकडे आपला लालबागचा राजा बसतो. आणि आता सध्या सगळं डेकोरेशनचं काम असं चालू आहे इकडे.
इकडे ये. आता आम्ही त्याच्या बाजूच्या गल्लीमध्ये आलेलो आहे, जिथून आपण दर्शन झालं की एक्झिट आपण इथून होतो.
चिवडा गल्ली.
ही आहे चिवडा गल्ली आणि इथून सर्व भाविक सगळे बाहेर येतात आणि इथून आहे बाहेर जायला रस्ता. तर आता आपण तुम्हाला दाखवते राजाचं थर्ड गेट. असे तीन गेट आहेत राजाचे. फर्स्ट तुम्हाला दाखवला, तिथून मुखदर्शनाची लाईन असते. सेकंड दर्शन VIP दर्शन आहे आणि थर्ड आहे तो एक्झिट आहे. तर थर्ड मी तुम्हाला आता दाखवते परत गेट आणि नंतर मग आपण मुंबईच्या राजाला जाऊया, गणेश गल्लीला. आम्ही आता जाणार आहे गावी गणपतीला, तर आमची थोडी शॉपिंग राहिली होती गणपतीची, तर आम्ही खास लालबागला शॉपिंग करायला आलो आहे. आणि माझं माहेर हे लालबाग असल्यामुळे मला लालबागला खूप आवडतं आणि तुम्ही नक्की लालबागचे गणपती बघायला या. आणि लालबागचे गणपती जर बघायला येत आहे आणि तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू की कुठे छान छान खायला भेटतं आणि ते तुम्हाला आम्ही नक्की सांगू. आणि आता आम्ही दाखवतो तुम्हाला की तुम्ही जर आलात तर ते नक्की ट्राय करा, इकडचं फेमस आहे.
हा एक्झिट पॉईंट आहे लालबागच्या राजाचा.
हे लालबाग मार्केटमध्ये सगळी जी दुकानं आहेत ही 10 दिवस बंद असतात अनंत चतुर्दशीपर्यंत आणि इथे खूप गर्दी असते. आतापासूनच खूप जास्त ट्रॅफिक आहे इथे. आणि हे सर्व रस्ता जो आहे, जो भारत मातापासून ते चिंचपोकळीपर्यंत जेवढा रस्ता आहे ना, तो पूर्ण बंद ठेवतात. ट्रॅफिक वगैरे सगळं बंद.
Lalbaug is pack because Bappa is back.
हा.
आता मी तुम्हाला एक रेस्टॉरंट दाखवते, मस्त गावरान, जे लालबागमध्ये फेमस आहे. पूर्ण मालवणी फूड इथे भेटतं. तर आम्ही इथे आलो तर आम्ही इथेच नेहमी जेवतो आणि खूप छान जेवण असतं. इथला ब्लॉग पण मी तुम्हाला दाखवेन कधीतरी. तर आता तुम्हाला मी दाखवते मस्त गावरान.
हे समोर मार्तंड आहे, इथे मिसळ खूप छान मिळते आणि इथे येताय तर तुम्ही चहा नक्की यांचा ट्राय करा. 10 रुपयामध्ये खूप भन्नाट चहा इथे मिळतो.
आणि साईलीलाचं मंडळ तुम्ही ऐकलंच असेल, साईलीलाचं भजन खूप जास्त फेमस आहे. तर इथेच आहे ते मंडळ साईलीलाचं, जे खूप फेमस आहे.
हो, जी पालखी निघते साईलीलाची सगळ्यात फेमस पालखी आहे, पूर्ण मुंबईमधली सगळ्यात मोठी पालखी ती या मंडळाची आहे आणि ती इकडनंच निघते बाहेर. आता यांची सध्या तरी काय तयारी नाही अजून. आणि इकडनं थोडं पुढे आल्यावरती आपल्याला थोडं बघायला मिळेल मुंबईचा राजा गणेश गल्लीचा गेट.
आता आपण आलो आहे गणेश गल्लीला, मुंबईचा राजा. त्याचा गेट आता बनतोय, तयारी चालू आहे त्यांची. आणि ह्यांचं मंदिर आहे यावर्षी
रामनाथ स्वामी, रामनाथ स्वामी, रामेश्वर रामनाथ स्वामी.
रामनाथ स्वामी यांचं डेकोरेशन आहे यावर्षी. दरवर्षी त्यांचं वेगवेगळं डेकोरेशन असतं आणि खूप छान असतं डेकोरेशन यांचं. तर आता आपण बघूया मुंबईच्या राजाची तयारी कशी चालू आहे. आता आपण बघणार आहोत लालबाग मधलं सगळ्यात फेमस असं लाडू सम्राट, ज्याची मी शॉर्ट ऑलरेडी माझ्या चॅनलवरती दिलेली आहे आणि तुम्ही ती नक्की जाऊन बघा जर बघितली नसेल तर. तर तुम्हाला मी दाखवते आता लाडू सम्राट. तुम्हाला माहिती असेल आणि जर नसेल माहिती तर तुम्ही गणपतीच्या दर्शनाला येता तर लाडू सम्राट नक्की ट्राय करा. मी तुम्हाला खास सांगेन की लाडू सम्राटमध्ये खूप छान, सर्वच छान भेटतं. तुम्हाला मी दाखवते लाडू सम्राट.
सगळं घेतलंय ऑलमोस्ट.
तर आता आपला मुंबईचा राजा, लालबागचा राजा आणि तेजुका आपण कव्हर केलंय आणि आता आपण इकडनं जाणार आहे चिंचपोकळीचा चिंतामणीचा गेट. आपण तिकडे जाऊन त्यांचा सुद्धा गेट कव्हर करूया आणि तिकडे सुद्धा आसपास जे 2-3 स्पॉट्स आहेत खाण्याचे ते आपण कव्हर करू. लोकांना लागली आहे भूक,
आम्ही आता मसाला
त्यांना सगळ्यांना भूक लागली आणि आम्ही थांबलोय मसाला डोसा खायला ओम साई कोल्ड ड्रिंक्स मध्ये. मसाला डोसा आपला आलाय, रिधानचा फेवरेट. रिधान काय खातो? डोसा.
भूक लागली आहे.
रिधान हाय बोल, सगळ्यांना हाय बोला. हाय.
आता आपण आलेलो आहे चिंतामणीच्या गेट जवळ. या बाप्पाचं आगमन आताच या संडेला झालेलं आहे. नाही सॉरी, सॅटर्डेला झालं ना रोहन?
काय?
बाप्पाचं आगमन संडेला झालंय 17 तारखेला. बाप्पा ऑलरेडी आलेले आहेत आपल्या इथे.
हा,
तुम्हाला मी चिंतामणीचा गेट दाखवते.
चिंतामणीच्या इकडनं
चिंतामणी बाप्पाच्या बरोबर अपोजिटला रंगारी बदकचा गणपती बसतो. तर आपण उद्या त्याचं आगमन आहे लंबोदर बाप्पाचं. तर आपण आता त्यांची तयारी कुठपर्यंत आली आहे ती बघूया.
हे बघ, हा एक आयटम दाखव, न्यू आनंद भुवन दाखव.
हा, आणि हे बघा, हे न्यू आनंद भुवन आहे.
इकडे आले तर तुम्ही मिसळ खायला तर नक्की विसरू नका.
इथे तुम्ही कधी आलात तर इकडची मिसळ खायला विसरू नका, कारण इकडची मिसळ खूप छान असते आणि खूप जुनं आणि पारंपरिक आहे रेस्टॉरंट. इथे फक्त जास्त मिसळच भेटते आणि लोक इथे प्रचंड गर्दी करतात मिसळ खाण्यासाठी. तर लालबागला इथे आलात तर मिसळ नक्की खा, इथे खूप छान असते.
रंगारी बदक चाळच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे.
एक्झॅक्ट बाजूला आहे.
तर फायनली आता आम्ही घरी पोचलो आहे. तर व्लॉग एंड करायच्या अगोदर मला तुम्हाला एक सजेशन द्यायला आवडेल की जर तुम्ही कधीही लालबागच्या दर्शनामध्ये कुठलाही गणपती लालबागमधला त्याच्या दर्शनाला जर तुम्ही येणार असाल तर वीकेंडला येणं अवॉइड करा, सगळ्यात बेस्ट आहे. वीकडेला तुम्ही कधीही या, तितकी गर्दी तुम्हाला नाही मिळणार. आणि जर तुम्हाला पॉसिबल असेल तर गौरी विसर्जनच्या अगोदर तुम्ही नक्की यायला ट्राय करा, कारण का भरपूर गणपतीचं माझा तरी जो अंदाज आहे की तुम्हाला तितकी गर्दी नाही मिळणार.
सो हे माझ्याकडून तुम्हाला एक सजेशन असेल.
आम्ही सुद्धा लालबागला जाणार आहे गणपती बघायला, तर तिथली जत्रा वगैरे हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. मी व्लॉग करणार आहे त्याचा वेगळा. तर तुम्ही नवीन व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे येणारे सर्व व्लॉगचे अपडेट्स आहेत हे तुम्हाला मिळतील. आणि हा व्लॉग मी आता एंड करते. तर नवीन व्लॉग येईपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत बाय.
बाय.